व्यसनाधीन मित्राला एक चांगला मित्र भेटला, तो धीर देताना काय म्हणतो पहा. व्यसनाधीन मित्राला एक चांगला मित्र भेटला, तो धीर देताना काय म्हणतो पहा. व्यसनामध्ये गुरफटल्या मित्रा, कधीच आशा सोडू नको. व्यसनामध्ये गुरफडल्या मित्रा, कधीच आशा सोडू नको. मुक्त होशी तू दारू नशेच्या, उपचार तू विसरू नको. मुक्त होशी तू दारू नशेच्या, उपचार तू विसरू नको. नशेत घडल्या भीषण घटना, नशेत घडल्या भीषण घटना, उगाच आठवीत बसू नको. नशेत घडल्या भीषण घटना, उगाच आठवीत बसू नको. झाले गेले विसरून जातो, झाले गेले विसरून जातो, भविष्य चिंता करू नको. व्यसनामध्ये गुरफडल्या मित्रा, कधीच आशा सोडू नको, कधीच आशा सोडू नको. फक्त आज तू राहा दूर, फक्त आज तू राहा दूर, घातक घोटापासून रे, घातक घोटापासून रे. मिळेल सारे गमावलेले, मिळेल सारे गमावलेले, मित्र मैत्रान कुटुंब रे, मित्र मित्र मैत्रान कुटुंब रे. व्यसनामध्ये गुरफडलेल्या मित्रा, कधीच आशा सोडू नको, कधीच आशा सोडू नको. तब्येतीची नको काळजी, तब्येतीची नको काळजी, भरून सगळे येईल रे, भरून सगळं येईल रे. हेळ सांड थांबवा शरीराची, हेळ सांड थांब शरीराची, लक्ष द्या आता स्वतःकडे, लक्ष द्या आता स्वतःकडे. लक्षात ठेवा, ही व्यसनाधीन मित्राला एक चांगला मित्र भेटला, तो धीर देताना म्हणलेला आहे. म्हणून म्हणतो, व्यसनामध्ये गुरफडलेला मित्रा, कधीच आशा सोडू नको. व्यसनामध्ये गुरफडलेल्या मित्रा, कधीच आशा सोडू नको. धन्यवाद. आपला माणूस, त्रिमूर्ती व्यसनमुक्ती जनजागृती अभियान. आम्हाला संपर्क साधण्यासाठी nine five nine four four two four two three four किंवा nine eight two one six nine two seven five six या क्रमांकावरती संपर्क साधावा.